रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आज आपणासमोर लेखिका अनघा उदय कारखानीस यांची चपराक प्रकाशननं प्रकाशित केलेलं समईच्या शुभ्र कळ्या या पुस्तकातील, या कथासंग्रहातील एक कथा आपणासमोर सादर करीत आहे. पण तत्पूर्वी आपण पहिल्यांदा जर माझ्या चॅनलवरती आला असाल तर हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अगोदरच जर केला असेल आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. सर सादर करीत आहोत कथा परिस, लेखिका अनघा कारखानीस. दुपारची सुट्टी संपून मुलं वर्गात बसली होती. शाळेत सगळीकडे थोडी शांतता वाटत होती. मी ऑफिसमध्ये बसले होते. इतक्यात एक तरुणी काखेला 6-7 महिन्यांचं बाळ घेऊन दारात उभी होती. ओळखीचं हसू गालातून ओसंडत होतं. मला भेटण्यासाठी ती उत्सुक असलेली तरुणी मला विचारत होती, मॅडम आत येऊ का? अहो, मी हो नाही म्हणायच्या आतच ती माझ्याजवळ आली आणि एकदम गळ्यातच पडली. काय करावे मला सुचेना. तिच्या पाठीवरून हात फिरवला, थोपटून तिला बस म्हटलं. बोला, काय काम काढलं? पण ती काही ऐकायला तयार नव्हती. तिनं तिचं बाळ सरळ माझ्या हातात दिलं आणि ती म्हणाली, मॅडम ही माझी मुलगी. तरी पण मी अजून तिला ओळखण्याचा प्रयत्न करत होते. सावळीशी नाकेली, घामानं भिजलेली, केसांच्या बटा चोहोबाजूनी चेहऱ्यावर सांडत होत्या. खूप लवकर लग्न झाल्यामुळं आणि मूल झाल्यामुळं मला असं वाटत असेल. तिच्याकडे पाहून मला वाटलं कुणीतरी जुनी विद्यार्थिनी मला भेटायला आली असेल. गावाकडच्या पद्धतीची भडक रंगाची छापील साडी तिनं नेसलेली होती आणि मुलाच्या अंगाला आंगडं टोपडं घातलेलं होतं. एका हातात लाल रिबणीची झालर असलेली पिशवी आणि बाळाला सावरत ती एकदाची माझ्यापासून बाजूला झाली. आणि मला अचानक आठवलं, अरे ही तर सुनीता, सुनीता सावंत. मी मोठ्यानं तिच्या नावानं हाक मारली आणि मीच तिच्याजवळ गेले. मी तिला ओळखीची मिठी मारली, डोक्यावरून हात फिरवत विचारलं, काय ग, कशी काय अचानक आलीस? आणि लग्न कधी झालं आणि बाळ पण झालं? माझे प्रश्न संपतच नव्हते. ती आनंदी चमकत्या डोळ्याने माझ्याकडे पाहत होती. रानावनात भर ऋतूत जशी असंख्य विविध रंगी फुले फुलावी आणि त्या साऱ्यांचा एकत्र झालेला सुवास यावा, तशीच ती माझ्याकडे पाहून हसत होती.
मी तिला आणि तिच्या मुलाला आळीपाळीने न्याहाळत होते. ती सारखी बोलत होती. माझ्यापासून आणि शाळेपासून लांब गेल्यावर काय काय घडलं ते सगळं सगळं काही सांगत होती. मी तिच्यासाठी चहा मागवला. नंतर सगळ्या शिक्षकांना ऑफिसमध्ये बोलवलं. सर्वांनाच सुनीताला भेटून आनंद झाला. तिच्या बाळाला सगळे जवळ घेत होते, तिची विचारपूस करत होते. मी थोड्या वेळानं तिला गाडीवरून घरी आणले. घरातले माझ्या हाताने बनवलेले पदार्थ तिला आणि तिच्या बाळाला खाऊ घातले. नवी कोरी काठाची साडी काढली. ती नको नको म्हणत होती, तरीसुद्धा तिची ओटी भरली. थोडे पैसे तिच्याबरोबर दिले आणि उशीर व्हायच्या आत सुनीता परत माझ्या घरातून माघारी फिरली. तिला निरोप देताना ती पुन्हा जवळ आली होती. निरोपाचा हात खूप खूप लांब जाईपर्यंत मी हलवत होते. मी घरच्या अंगणात उभी होते आणि शेजारी प्राजक्तानं डवरलेलं झाड आम्हा दोघींकडे पाहून समाधानाने हसत होतं. मी माघारी फिरताना त्याच्या भरल्या सड्यावरून माझे पाऊल पडू नयेत याची काळजी घेत होते. मी सुनीताची आठवण आजपर्यंत काळजात जशीच्या तशी साठवून ठेवली आहे. नंतर सारी कामं आटोपून मी बिछाण्यावर पडले. डोळे बंद होते तरीही सुनीता काही माझ्या मनातून जाईना. उगाचच आनंद होतो ना, आनंदी होतो ना आपण, तसं कधी कधी राहून राहून मला वाटतं ही सुनीता कशी अचानक भेटली. ते मला सारं अंथरुणावरती पडल्या पडल्या आठवू लागले. त्या दिवशी नेहमीच्या सवयीप्रमाणे मी मुलांचे डबे, सकाळचे आवरणे, कपडे या सगळ्या गोष्टी पटापट करत होते. हे सारं आवरून शाळेत जायची तयारी करत होते. शाळा काही फार लांब नव्हती. कृष्णानगर पाटबंधारे वसाहतीत दुमजली खोल्यामध्ये वरच्या मजल्यावर आम्ही राहत होतो आणि नजीकच्याच आवारात माझी गोकुळ शाळा होती. कट्ट्याच्या पुढं खिडकी होती आणि चपात्याचं टार्गेट पूर्ण करायचं यासाठी माझी धडपड चालली होती. एवढ्यात खालून आवाज आला, दे ग माय, माय काय घरात असलं शिळं पाकं तर दे ग माय. रस्त्यावरून 5 ते 7 मुलं हातात भांडी घेऊन प्रत्येकाच्या घरासमोर उभी राहून भीक मागत होती. जुने कळकटलेले कपडे, तोंडावर आलेले केस, आंघोळ न करताच ही मुलं सकाळीच भीक मागायला फिरत होती. गेले 2-3 दिवस अशा हाका मी ऐकत होते, पण त्याचा पाठपुरावा करायला एवढ्या धावपळीत सकाळी माझ्याकडे वेळच नव्हता. तरीही खिडकीतून वाकून मी त्यांच्याकडे पाहत होते. त्यातील एक मुलगी वरती मुलीनं माझ्याकडे पाहिलं आणि लगेच मी त्यांना हातानं वर या असं खुणवलं. तशी सगळी मुलं पळत पळतच बिल्डिंग खाली आली. मी बाजूला ठेवले.
हात धुवून जिना उतरला. खाली आल्यावर त्या सगळ्यांची नजर प्रश्नार्थक होती. वाढायला तर काय आणलं नाही कसं? काय यांनी उगाचच बोलवलं? मी जरा जवळ गेले. एकाच भांड्यात वेगवेगळ्या ठिकाणची भाजी आमटी एकत्र होती. त्यांचा आंबूस वास येत होता. तरीही मुलं तशी आनंदात होती, कारण हातातली भांडी भरत आली होती. भात, भाकरी, आमटी सगळं होतं त्यांच्याकडे. मी त्यांना विचारलं, कुठून आलात आणि भीक का मागता? आईवडील कुठे आहेत? तुम्ही शाळेत जात नाही का? बापरे, एवढे प्रश्न ऐकल्यावर दोन मुले मागच्या मागं पळाली. बाकीची म्हटली, पलीकडे वीटभट्टी आहे ना, तिथं आमची आई कामाला जाते. सकाळी लवकर जाते, ती परत येईपर्यंत खूप खूप भूक लागते. घरात काही कोरड्याच नसते. ती कामावरून येताना मीठ मिरची भाजी आणते, तोपर्यंत आम्हाला खूप भूक लागते, म्हणून आम्ही मागायला येतो. आम्ही नवीनच इकडे राहायला आलो आहे. अगोदर पुण्यात अशाच भट्टीवर कामाला होतो. आमचे आईबाप पण होते, पण आईच आली आम्हाला घेऊन इकडं. त्यातली एक चुनचुनीत मुलगी पटापट सगळी माहिती सांगत होती. वयाने 11-12 वर्षाची वाटत होती. त्यांना मी वर घेऊन आले. दारात थांबवून थोड्या चपात्या घेऊन त्यावर फ्लॉवरची भाजी घातली आणि ती मुलांच्या हातात दिली. मी म्हटलं, आता इथं बसून खा, मी पाणी पण आणून देते. तशी मुलं धीट होती. ती लगेच व्हरांड्यात बसली. चपात्यांची सुरळी करून त्यांनी सुरुवातही केली. माझी मुलगी दारातून त्यांच्याकडे पाहू लागली. नंतर तिनेच त्यांना सगळ्यांना पाणी आणून दिलं. मी म्हटलं, उद्या सकाळी न विसरता या, मला तुमच्यासाठी तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे. मुलं जशी आली तशी पटापटा निघून सुद्धा गेली. दुसऱ्या दिवशी मी सकाळी माझं लवकर आटोपलं आणि मुलांची वाट पाहत मी तिथं थांबले. नेहमीपेक्षा लवकर मुलं माझ्याकडे आली. मी त्या सगळ्यांची खूप खूप चौकशी केली. ते मूळचे कोल्हापूर साईडला राहणारे. त्या मुलांचे पालक कामानिमित्त पुण्याला गेले होते. वीटभट्टीवर काम करून गुजराण करत होते. पण वडील दारू पिऊन आईला रोज मारहाण करायचे. म्हणून आई सातारला भावाकडे आली आणि वीटभट्टीवर काम करू लागली. मी मुलांना म्हटलं, मग तुम्ही भीक कशाला मागता? मी तुम्हाला दररोज गरम गरम खिचडी पोटभर देईन. तुम्ही शाळेत या, लिहायला वाचायला येईल तुम्हाला. पुस्तकं, वह्या, दप्तर मी सगळं देईन. बराच वेळ त्यांना समजवलं आणि संध्याकाळी आईला भेटायला घेऊन या असं मी त्यांना सांगितलं. साधारण 6-6:30ला मुलं त्यांच्या आईला घेऊन आली. मुलांच्या आईला मी तिच्या शाळेबद्दल सांगितलं. पुण्यात ती कुठल्या तरी घराजवळच्या शाळेत जात होती, पण सतत जात नव्हती असं त्यांची आई म्हणाली. एवढ्या लहान मुलांनी आपल्यासारख्यांच्या दारात भीक मागायला यावं हे खूप त्रासदायक वाटत होतं. त्यापेक्षा शाळेत गेली तर. माझ्या शाळेत शासनानं बालपोषणाची स्कीम चालू केली होती. अजून वयानुसार वर्गात प्रवेश देण्याचा कायदा आला नव्हता, पण परीक्षेची तयारी करून चौथीच्या परीक्षेला बसवण्याचा नियम होता. मुले शाळेत यायला लागली. दुसऱ्या दिवशी आपल्या मनाने आवरून सवरून मुलं शाळेत हजरसुद्धा झाली. मला पाहून माझ्याजवळ आली. मी मुलांना घेऊन कार्यालयामध्ये बसले. त्यांच्याबरोबर घरच्या बाहेरच्या गप्पा मारल्या. वातावरण त्यामुळं थोडंसं हलकं झालं. त्यातली ती मोठी चुनचुनीत मुलगी म्हणजेच सुनीता सावंत. हो हो, फार गोड मुलगी. त्या सर्वांना मी लाकूड तोड्याची गोष्ट सांगितली. ती त्यांना माहीत होती, तरीही त्यांनी ती मनापासून ऐकली. गोष्ट सांगता सांगता मी त्यांना म्हणाले, बघा रे मुलांनो, आपण गरीब आहोत, पण त्या लाकूड तोड्यासारखं आपण प्रामाणिक असलं पाहिजे. आपण खूप शिकावं, मोठं व्हायचं आणि भीक तर अजिबात मागायची नाही. पण ज्या शाळेत आता तुम्ही आहात ना, त्या शाळेत तुमच्यापेक्षा खूप खूप श्रीमंतांची मुलं शिकतात. त्यांच्या कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही. एखादी वस्तू सापडली तर माझ्याकडे आणून द्यायची. काही पाहिजे असेल तर माझ्याकडे मागा, पण कोणी आपल्याला नावं ठेवायला नको. असं सारं मी त्यांना परत परत सांगत होते. ती मुलं शाळेत सातत्याने येत होती. शाळेत मी असेच प्रयोग करत होते. हॉटेलमध्ये काम करणारी मुलं, कागद वेचणारी मुलं, या साऱ्यांच्यासाठी काहीतरी करण्याची सातत्याने माझी धडपड चालू होती. शिक्षण ही एक संजीवनी आहे. त्याच्या जवळ बळावर राज्य जिंकता येईल. यासाठी मी माझ्या ताकदीनं इतरांच्यापर्यंत तिला पोचवण्याचा खारीचा वाटा उचलत होते. मुलांना दप्तर द्यायची होती, नीट कपडे द्यायचे होते. मी वर्गातील मुलांना म्हटलं, हे पहा मुलांनो, तुमच्याकडे जर जुने कपडे, दप्तर ज्यांच्याकडे आहेत त्यांनी आपल्या घरच्यांना विचारून शाळेत घेऊन या. मुलांना पाट्या, पेन्सिल देऊन मुळाक्षरं गिरवायला लावली. दुपारचा गरम भात खाऊन मुलं प्रत्येकी पहिली ते चौथीपर्यंतच्या एकेका वर्गशिक्षकाच्या ताब्यात मी दिली. मुलं अक्षरं गिरवू लागली. जिभेवरची थुंकी हातावर घेऊन त्यांना पाटी पुसताना बघून मला लहानपणीचे दिवस आठवले.
काही मुलांनी त्यांना मग हे पाहून स्पंज दिला. संध्याकाळी घरी जाईपर्यंत मुलांच्याकडे पाटी, पेन्सिल, स्पंज आणि एखादी वही एवढं साहित्य जमलं होतं. मी त्यांना पुन्हा एकदा बजावलं, उद्या नक्की या बरं का. असे सलग 5-7 दिवस मुलं दररोज शाळेत येत होती, अक्षरं गिरवत होती आणि ती आवर्जून मला आणून दाखवत होती. काना, मात्रा, वेलांटी, उकार, शब्द, जोड शब्द. आणि एक दिवस अचानक सुनीता खडाखडा वाचू लागली, गोष्टीची पुस्तकं हाताळू लागली, आपल्या लहान भावंडांचा अभ्यास घेऊ लागली. नजीकच्या काळात मुलांना जुनी कपडे शाळेत जमा करून शाळेतच आम्ही हातावरती शिवून दिली. काही दप्तरं तीही दुरुस्त करून दिली. नव्या वह्या पाहून तर मुलं अगदी हरखूनच गेली. दिवस मजेत जात होते. शाळेतील इतर मुलं या मुलांच्यासाठी डब्यातून खाऊ आणून देत होती. कधी दिवाळीचा फराळ, कधी वही, कधी पेन्सिल, खाऊ, खेळणी मुलं एकमेकांच्यामध्ये शेअर करत होती. गांधीजींच्या विचारांची शाळा हो गोकुळ शाळेच्या प्रांगणात कणभराने का होईना पण रुजत होती, फुलत होती. त्यात माझ्या साऱ्या शिक्षकांचा मोलाचा वाटा होता. माझे सारे प्रयोग त्यांच्या असण्यामुळेच आणि त्यांच्या जीव ओतून ते पूर्ण करण्यामुळेच सतत मुलांच्या प्रगतीची, विकासाची चर्चा मधल्या सुट्टीत निवांत क्षणी आम्ही करत होतो. असे सारे शिक्षक ही माझी खरी ताकद आहे असं मला प्रामाणिकपणे म्हणावं असं वाटतं. एके दिवशी मोठी घटना घडली. सुरळीत सरळ मार्गानं चाललेली शाळा अचानक हादरली. रात्रीचे 10, 10:30 वाजले असतील. आम्ही सारे झोपेच्या बेतात होतो. तेवढ्यात दारावर थाप पडली. दार उघडून पाहिलं तर बालवाडीच्या प्रमुख फल्ले मॅडम आणि त्यांच्याबरोबर माझ्या शाळेतील एका विद्यार्थिनीचे पालक आले होते. मी त्यांना आत घेतलं तेव्हा मॅडम म्हणाल्या, अहो यांच्या मुलीने सकाळी तिचं जुनं दप्तर आईकडून आणलं होतं शाळेतील मुलांना देण्यासाठी. त्यात त्यांनी म्हणजे मुलीच्या वडिलांनी आतल्या कप्प्यामध्ये 5 तोळ्याचं सोन्याची वळी आणि बारीक सारीक दागिने रुमालाने बांधून ठेवले होते आणि ते दप्तर लॉफ्टवर ठेवले होतं. गावाला जाताना ते तिजोरीत न ठेवता असं उघड्यावर ठेवण्याची शक्कल त्यांनी लढवली होती. चोरांनी तिजोरी जरी फोडलीच तरी त्यांना ते मिळू नयेत असा हा उद्देश होता.
पण त्यांनी ते घरच्यांना काही सांगितलं नव्हतं आणि मुलीच्या आईनं तर दप्तर शाळेत देताना ते पाहिलं पण नव्हतं. ही माहिती ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण ते दप्तर माझ्याकडेच सुनीता आणि ती विद्यार्थिनी घेऊन आली होती. त्यासाठी ती आठवडाभर तिच्या आईच्या मागं लागली होती, कारण तिला माहीत होतं आपलं दप्तर लॉफ्टवर टाकलेलं आहे ते. एकदाचं लॉफ्टवर दप्तर झाडून झटकून आईनं तिच्या पुढ्यात धरलं, तेव्हा तिची किरकिर थांबली. माझ्याकडे दप्तर आल्यावर मीही पाहिलं होतं, कुठं फाटलं नव्हतं ना नव्हतं, पण आतले कप्पे काही मी पाहिले नव्हते. आणि ते दप्तर सुनीता घरी घेऊन गेली होती. पालक म्हणाले, मॅडम, तुम्ही अशा मुलांना शाळेत का घेतलं? आमची मुलं त्यामुळं बिघडतील आणि हे माझं नुकसान कोण भरून देणार? आत्ताच्या आत्ता आपण त्यांच्या घरी जाऊया. मला सुनीताचं घर खरंच माहीत नव्हतं, पण समोरच्या वीटभट्टीवर कामाला असते एवढंच माहीत होतं. माझे मिस्टर म्हणाले, बरं ठीक आहे, चला आपण जाऊन बघूया. त्या पालकांनी पोलिसात जायची तयारी केली होती. मुलीने दागिने चोरले होते का? तिला माहीतसुद्धा नव्हतं दप्तरात काय आहे ते. मी आपले उगाचच घाबरले. पोलीस, दमबाजी, मारामारी यापासून आम्ही शिक्षक लोक खूप खूप लांब असतो. अहो, निरागस जीव घडवता घडवता हे वेगळंच वळण पुढं आलं होतं. आम्ही वीटभट्टीवर आलो. 7-8 जण एकदम बघितल्यावर तिथं वस्तीला असलेली काही पुरुष माणसं पुढं आली. आम्ही सुनीताविषयी चौकशी केली. मीच त्यांना म्हटलं, घडला प्रकार कृपया कोणाला सांगू नका. पण सुनीता तिकडे राहत नव्हती, पिरवाडीला मामाजवळ राहत होती असं कळलं. त्या ठिकाणी 11 नंतर, रात्री 11 नंतर जाऊन कसं त्यांना शोधावं, यापेक्षा सकाळी लवकर जाऊ असं ठरवून आम्ही सगळेजण पुन्हा माघारी घरी फिरलो. पालक, शिक्षक, शेजारी, मुलं, सासूबाई आणि हे सगळेच माझ्याकडं घरी आल्यानंतर एका विचित्र नजरेनं बघत होते. नसती उठाठेव यांना करायला कोणी सांगतं? या विचारानं मला झोप लागली नाही. कूस बदलून बदलून वैताग आला होता. मन चिंती ते वैरीनं चिंती. इतकं का खराब विचार करून गेले होते माझ्या मनात. मिस्टरांनी थोडासा दिलासा दिला आणि म्हटले, अगं गरीब असलं तरी काय झालं, मुलं प्रामाणिक आहेत. आता झोप बघू, उद्या बघू. सामान्य माणूस आणि पैसेवाला माणूस जरी रस्त्याने चालले आणि 5 रुपयाची नोट जर रस्त्यात पडली तर त्याच्यावर पाय देऊन उभे राहतात.
ती आपलीशी करण्यासाठी. आणि इथं तर 5 तोळे सोने. मला खरंच काही सुचत नव्हतं. उद्या काय होईल, मला किती जणांचं कहाणी काय काय ऐकावं लागेल, सोनं परत मिळेल का? त्याच विचारात सकाळ झाली. मी काहीच काम केलं नव्हतं. सगळं काही आवरून पालकांची वाट बघत बसले होते. शेजारील बायका सांगत होत्या, अहो मॅडम, दारात ठेवलेली एकही वस्तू राहत नाही हो, आणि दारावरचे धुतलेले कपडेसुद्धा मुलं पळवतात आणि काही बोललं तर दम देतात आणि शिव्या पण देत सुटतात. अहो कशाला असल्याच्या नादाला लागता तुम्ही? तुमच्या शाळेत का मुलं कमी आहेत? अहो काय तुम्ही जग बदलणार आहे का? भराभरा धडा वाचणारी आणि काळ्या मातीत मातीत ही कविता ठेक्यावर तालासुरात म्हणणारी सुनीता सारखी माझ्याभोवती फिरत होती. तिच्याबद्दल असं ऐकणं मला सहन होत नव्हतं. मी घरात गेले, दार लावून घेतलं, डोळे गच्च मिटून बसले. थोड्या वेळानं दार वाजलं. मी नाखुशीनं दार उघडलं आणि बघते तर काय, सुनीता दारात उभी. ती धावतच आल्यासारखं वाटत होती, घामाने भरलेली होती ती. मी गुडघ्यावर बसले आणि तिला हातानं जवळ घेतलं. काही बोलायच्या आत तिनं आपला उजवा हात पुढं केला आणि गच्च गच्च बंद धरलेली मूठ माझ्याकडे उघडी केली आणि त्या रुमालात बांधलेली वळी रुमालाच्या बाहेरूनच दिसत होती. मी खूप खूप जवळ होते, आणखीनच तिच्या जवळ गेले. ती गुदमरेपर्यंत तिला मी उशाशी धरले. आज खरंच खरंच तिच्या कोवळ्या रूपामध्ये मला सावळ्या विठ्ठलाचं दर्शन होत होतं. विशुद्ध, विशाल, बरबटलेल्या या जमावापासून कितीतरी दूर नेणारे विशुद्ध रूप. मला आता खरंच कोणतंही ब्रह्मरूप पाहण्याची इच्छा उरली नव्हती, कारण मी तृप्त तृप्त झाले होते तिला हृदयाशी लावून. मॅडम, तुम्ही दिलेलं दप्तर थोडं मळलं होतं म्हणून संध्याकाळी मी ते उलटं करून धुवायला घेतलं, तर आतल्या कप्प्यात ही पुरचुंडी मिळाली. मी उघडून पाहिलं तर त्यात हे सोन्याचं आणि कानातलं आणि हे काहीतरी होतं. मी आईला दाखवलं, आई घाबरली आणि मलाच म्हटली, कुठनं आणलंच? मी म्हणलं दप्तरात सापडलं. मॅडमनी सांगितलंय की कुणाचं काही घ्यायचं नाही, मिळालं तर माझ्याकडे आणून दे, नाहीतर आपल्याला लोक चोर म्हणतील.
आईनं मुलीला जवळ घेतलं आणि सकाळ होताच माझ्याकडे तिने तिला पाठवलं होतं. तिने मूकपणे गरिबीतही मुलांना प्रामाणिकपणाचे धडे दिले होते. स्वकष्टावर विश्वास ठेवण्याची शिकवण त्या गरीब झोपडीत जिवंत रुजली होती. माझं काळीज सुपा एवढं झालं. आज मी मुलांच्यासाठी जे काही करत होते ते चुकीचं नव्हतं. या विचारानं अगदी मला रडू रडू कोसळलं. मी तिला घेऊन शाळेत आले. सुनीताची आई पण मागोमाग आली. ज्यांचं सोनं होतं त्यांना विश्वासच बसत नव्हता, कारण त्या वळ्यांच्या बरोबर खूपसं किडूक मिडूक होतं. त्यांच्या लक्षातही नव्हतं, पण सगळं सगळं जसंच्या तसं. पांढरपेशा संस्कृतीला चणचणीत सनसनीत चपराक होती ही. दिवसभर हाच विषय गाजत होता. कुठून काही दैनिकाचे पत्रकार आले. त्यांनी माझ्या उपक्रमाची, सुनीताने दिलेली सुनीताची माहिती घेतली आणि त्या दिवशी सुनीता हिरो झाली. दुसऱ्या दिवशी पुरवणीच्या पानावर एक पूर्ण पान भरून फक्त कारखानीस मॅडम आणि सुनीता सातारभर प्रसिद्ध झाले. सगळेजण आम्हाला शुभेच्छा देत होते. माझा माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता, कारण काल काल मला जे दूषणं देत होते तेच आज माझं कौतुक करत होते. इतकी का लोकांची उथळ विचारसरणी असते याचं मला राहून राहून नवल वाटत होतं. 4-5 दिवसांनी ऑफिससमोर एक ॲम्बेसिडर गाडी येऊन उभी राहिली. त्यावेळेस जास्त काही चारचाकी कुठं नव्हत्याच. त्यामुळं माझ्या या छोट्या शाळेत एखादे अधिकारी आले की काय असं वाटून मी बाहेर गेले. गाडीचं दार उघडून एक वृद्ध गृहस्थ खाली उतरले. स्वच्छ पांढरा कुर्ता, धोतर आणि गोरा तेजस्वी चेहरा. सुरकुत्या जरी चेहऱ्यावर होत्या तरी सुद्धा प्रसन्नता, आनंद अगदी चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. ते ऑफिसमध्ये आले आणि म्हणाले, कारखानीस कुठं आहे? मीच कारखानीस. नमस्ते, या बसा ना. ते मला म्हणाले, पोरे तू खूप छान काम करतेस. शाळा अशीच घडवायची असते. मुलं पाठांतर करून नुसतं सांगून घडत नसतात, कृतीनं त्यांच्या मनात घर करावं लागतं. शुद्ध, स्पष्ट आणि उत्तम भाषाशैली खूप ऐकून मला खूप खूप आनंद वाटला. ते बरंच काही सांगत होते. ते मूळचे सातारचे आणि न्यू इंग्लिश स्कूलचे जुने शिक्षक होते. बातमी वाचून मला भेटायला आले होते आणि ते सुनीतालाही भेटले. तिचं भरभरून कौतुक केलं, तिला भेटवस्तू दिली आणि जाताना मला म्हणाले, आपण चांगले काम करता.
ते असंच करत राहायचं. कोणी काही बोलो अगर नावं ठेवो, तिकडं लक्ष देऊ नकोस, करत राहा, हे कामच तुला मोठं करेल. मी वाकून त्यांना नमस्कार केला. नमस्कार करताना आपल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळाल्यासारखं मला वाटलं. त्यांनी 100ची हिरवीगार नोट माझ्या हातात ठेवली. मी नाही, नको, कशाला असं म्हटलं तर ते म्हणाले, अगं माझा आशीर्वाद आहे, मग असं म्हणून तो घे. हो, आशीर्वादच. म्हणूनच तर ती नोट आजही माझ्या देव्हाऱ्यामध्ये मी जशीच्या तशी ठेवले. ती नोट सतत सतत चांगलं काम करण्याची मला प्रेरणा देते, ताकद देते. कधी खचले तर त्या प्रसंगाची आठवण करून देते ती नोट. सुनीता बराच काळ शाळेत होती आणि एक दिवस ती वडिलांच्याकडे आईसोबत निघून गेली. आणि आज अशी पोरीला काखेला घेऊन पुढ्यात उभे राहिली. सुनीताची ही दोन रूपं एकत्र करून मी पाहत होते. पुढेही ती 9वीपर्यंत शिकली आणि लग्न केलं. या गोष्टीला, या घटनेला खूप काळ लोटला. माझ्या शाळेत त्या घटनेपासून एकही चोरी कधी घडली नाही. म्हाताऱ्या आजोबांचे बोल अक्षरशः खरे ठरले. संस्कार सांगून होत नाहीत, तर ते कृतीने रुजवावे लागतात. आज एका वर्गातून नव्याने जाणाऱ्या दुसऱ्या वर्गापर्यंत प्रत्येक मूल सुनीताचा प्रामाणिकपणा अखंड अखंडपणे जपत आहेत. आणि सामान्यांची, श्रीमंतांची असामान्य मुलं माझ्या शाळेतील तिच्या आठवणीच्या आणि प्रसंगाच्या परिसस्पर्शानं आयुष्यभरासाठी प्रामाणिक होत आहेत. धन्यवाद.